तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता Shree Swami Samarth Shree Swami Samarth. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता Shree Swami Samarth.
जय महाराष्ट्र मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता लग्नाची आपली पत्रिका आहे ती स्वामींच्या चरणी देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर आता आम्ही आहोत डिलाय रोडच्या मठामध्ये स्वामींच्या. नवीनच सुरू झालेलं हे स्वामींचं मठ अतिशय सुंदर असं खूप मन भावून करणारं आहे. आपलं ते शंकर महाराजांची प्रतिमा, सिद्धिविनायकाची प्रतिमा, तसेच स्वामींचं हे जे रूप आहे, आईचं रूप आहे स्वामींचं, हे आईचं स्वामींचं रूप आपल्याला इथे पाहायला मिळतं आहे. तसंच मागे विष्णूजी आहेत संपूर्ण आणि त्यानंतर स्वामींचं एक अद्भुत रूप म्हणजे आम्हाला इथे पाहायला मिळालं. तसेच आपण आपली लग्नाची पत्रिका देखील आपण इथे ठेवलीच आहे स्वामींच्या चरणी. ह्या स्वामींच्या पादुका, तसंच इथे श्री रामलल्ला देखील आपल्याला इकडे बघायला मिळत आहेत. इथे स्वामींचा पाळणा देखील आहे. खूप सुंदर असं मठ आणि एकदम प्रसन्न असं वातावरण आहे. इकडे आम्ही आल्यानंतर आम्हाला एक सुंदर अशी संपूर्ण माहिती आम्हाला इथे मिळाली. तसंच इथे आपल्याला उमराचं झाड आहे आणि एक सुंदर अशी रांगोळी देखील इथे आम्हाला पाहायला मिळाली स्वामींची. ही तांदळापासून बनवलेली रांगोळी आहे. करी रोड स्टेशनपासून खूप जवळ आहे उतरल्यानंतर, तसंच 20 सेकंद Cari Road स्टेशन नंतर लोअर परेल स्टेशन देखील इकडनं जवळ आहे. चिंचपोकळी देखील जवळ आहे, त्यामुळे टुवर्ड्स खूप जवळ आहे. थोडंसं आतमध्ये आलो आपण डिलाय रोडला, डिलाय रोडवरून आपण इकडे मठात इथे येऊ शकतो. तसंच मठामध्ये दर गुरुवारी मठ पूर्ण वेळ सुरू असतं. तसेच सकाळी 6 वाजता आपलं मठ, सकाळी 6-7ला मठ सुरू होतं, ते 1 वाजेपर्यंत सुरू असतं. दुपारी मठ बंद असतं, याची सगळ्यांनी दक्षता घ्या. 3:30-4 नंतर मठ पुन्हा सुरू होतं, ते रात्री 10 वाजेपर्यंत मठ एक सुरू असतं. त्यानंतर एक आरती असते आपली, 8ची आरती असते, सकाळी 12ची आरती असते. तर जास्तीत जास्त भाविकांनी, स्वामी भक्तांनी या मठाला या व्हिजिट करा. खूप सुंदर मठ आहे आणि इथे आल्यानंतर एक वेगळीच वाईब आहे, शांतता आहे. आणि आपल्या मुंबई नगरीमध्ये आपण इकडे बघू शकतो, इकडनं जो येण्याचा मार्ग आहे, पत्र्याची शेड आहे आतमधनं, तिकडनं बावला मस्जिदच्या समोर जो ट्रेडमार्क आहे बावला मस्जिद, इकडनं येण्याचा मार्ग आहे. हे आहे स्वामींचं बाहेरनं मठ.
इथे देखील आपल्या आल्याला स्वामींची प्रतिमा बघायला मिळते. ही संपूर्ण आपली चाळ, या चाळीतनं आपण आतमध्ये येतो आणि हे स्वामींचं अजानभाऊ रूप आपल्याला इथे बघायला भेटतंय. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं जे दर्शन झालंय ना आम्हाला इथे खूप वेगळं आणि खूप भारी झालं. आणि आम्ही जस्ट पत्रिका ठेवायला आलो होतो, आम्ही पत्रिका ठेवून जाणार होतो, पण स्वामींची कृपा असावी किंवा स्वामींच्याच मनामध्ये होतं की मी जेव्हा व्हिडिओ करत होतो, तर आम्ही दुसऱ्या मठात ठेवलं होतं, तेव्हा आमची व्हिडिओ निघाली होती, पण ती सुरूच नव्हती झाली. म्हणजे ॲक्च्युली म्हणजे आमचा कॅमेरामॅनने सुरू, हां ॲक्च्युली म्हणजे स्वामींना प्रियंकाची ओटी भरायची होती.
अच्छा, कारण त्यांना ओटी भरायची होती माझी.
अनएक्सपेक्टली आम्ही इकडे आलो काय, तो दादा आला, दादाने ओटी भरली दिली, त्या बाईंना बोलवलं, त्यांनी आमची ओटी भरली, आम्हाला शाल श्रीफळ दिलं, म्हणजे एकदम
खूप असं म्हणजे वाटतं की स्वामींनीच आपल्याला बोलवलं होतं.
हां. आणि स्वामींनीच ते सगळं करून घेतलं. स्वामींची इच्छा नसती तर एवढं सगळं झालंच नसतं, त्यात काय डाऊट नाही आहे. आणि खूप सुंदर मठ आहे. करी रोड, डिलाईल रोड दोन्ही तुम्ही बोलू शकता इकडे.
नक्की विजिट.
20 सेकंड्स करी रोड स्टेशनपासून तो आता नवीन रोड सुरू झाला मागच्या साईडने रेल्वे स्टेशनकडनं, तिकडनं यायचं आहे आतमध्ये. तर नक्की या,
किंवा आयुषला पण विचार, आयुष कसा वाटला? छान आहे ना?
छान आहे. तर नक्कीच या मठाला व्हिजिट करा.
की स्वामींनीच आपल्याला एकत्र आणलं असं.
हो, तर नक्कीच मंडळी, तर नेहमीच सांगणं आहे, हे काय वेगळं सांगायला नको. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला
सबस्क्राईब करा.
येस आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.